बदलापूर येथील एका शाळेत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. शाळेतील चिमुरड्या 3 वर्षाच्या विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. या घटनेचा सांगलीतही आज निषेध व्यक्त करण्यात आलाय. जिल्ह्यातील अनेक शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी काळ्या फिती लावून 2 मिनिटे स्तब्ध उभा राहून या घटनेचा निषेध केलाय. सांगलीतील सर्व आस्थापना, पानपट्टी दुकाने यांसह वाहनांवर काळे झेंडे लावून अनोखा निषेध व्यक्त करण्यात आलाय. दुसरीकडे सांगलीतील स्टेशन चौक येथे असणाऱ्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ दंडाला काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. अशा घटना या संतापजनक आहेत. असा अपराध करणाऱ्या नराधमांना त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी असा कायदा केला जावा. तसेच पोलीस प्रशासनावर सरकारची वचक राहिलेलं नाही. अशा निष्क्रिय सरकार महिलांच्या व मुलींच्या बाबतीत हे गृह खातं असंवेदनशील आहे. त्यामुळे अशा निष्क्रिय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज आंदोलन करण्यात आले. नको आम्हाला तुमचे 1,500, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या निषेधार्थ यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. पाठीशी घालणाऱ्या गृह खात्याचा धिक्कार असो. पाठीशी घालणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
कलकत्ता आणि बदलापूर येथे झालेल्या लैंगिक अत्याचाराबद्दल आम्ही सर्वजण इथे निषेध करतो. खरं म्हणजे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेमुळे सगळा समाज हा पेटून उठला आहे. मला वाटतं अशा मानसिकता असणाऱ्या नराधमाला खरं म्हणजे मेणबत्तीचं कॅन्डल मार्च न करता खरं म्हणजे त्याला जाळलं पाहिजे आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे बघितलं पाहिजे आणि फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. कारण अशी मानसिकता असणाऱ्या माणसांना सगळ्या लोकांनी, जनतेने धडा शिकवलाच पाहिजे.